जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश शेठ. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला मग बघूया आजच्या घडामोडी.
सो गाईज, आज आहे माझ्या जिमचा सेकंड डे आणि सेकंड डे म्हणजे आज मारली मी बॅक. बॅक मारून मग हा कार्यकर्ता मध्ये आला फुटेज घेण्यासाठी, चला हट. त्यानंतर मस्त की असा सुंदर असा व्हिडिओ सेशन केला. व्हिडिओ सेशन केल्यानंतर गेलो मस्त की कार्डिओ करण्यासाठी. कार्डिओ करत असताना भाऊ इथं दिसले सगळेजण आपले खतरनाक कार्यकर्ते. कार्यकर्त्यांना म्हणलं, शेठ तुम्हाला काय, तुम्हाला पण फुटेज पाहिजे. मोक्कार लोकांनी पाशाला हाकलून दिला, चल भाई तुझं सेशन नाही आज. आणि त्यानंतर काय पाना इकडं मागं काय करतात त्याला कळत नाही, पण ठीक आहे, पाण्या बोला पण फुटेज देतो, मागणं का वायना फुटेज दिला भाऊ त्याला आपण. आणि त्यानंतर मित्रांनो घेतला आपण थोडासा प्रशांत सेठचा आनंद. प्रशांत सेठ काय करतो ते त्याला त्यालाच कळत नाही आहे, पण डेमो घेतोय, व्हिडिओचा आनंद तो सुद्धा घेतोय मित्रांनो, पण घेतलाच पाहिजे. आणि हा माझी पाण्या आला फुटेज घेण्यासाठी, पण ठीक आहे चला त्याला पण आपण फुटेज देऊया. आणि त्यानंतर फायनली मी आलो आपल्या गावडे सरांका. गावडे सर मला म्हणले, निलेश सर काही करा मला फुटेज द्या. इकडे म्हणले. मी म्हणलं सर अजिबात नाही, मोबाईल पाहिजे तुम्हाला? नाही, मोबाईल देऊ शकत नाही तुम्हाला. कारण काय सरांचा विषय कसा आहे मित्रांनो, मोबाईल घेतला की डायरेक्ट चेकिंग होतं आणि चेकिंग झाला की विषय खोल पडतो.
मित्रांनो अशा फायनली आज आम्हाला भेटली आहे कॉफी लेमन टीचं. तर मग काल बघितलं ते एकदम पानसट म्हणजे <laughs> गरम, काय म्हणतात गरम लिंबू सरबत पाशाच्या भाषेत. पण आज आपल्याकडे आहे कॉफीचा आनंद घेतोय आपण. तर काय विषय नाही भावांनो, लय भारी आहे क्वालिटी.
भाऊ काय घ्यायला आलो आपण आता?
आपण आता घ्यायला आलोय एक शॉर्ट पॅन्ट घ्यायला आलोय.
शर्ट पॅन्ट का आता चड्डी म्हणला ना तू?
अरे चड्डी पे गड्डी फ्री. आम्ही आता आलोय इन्सा मॉल, भुगावमधला फेमस मॉल आहे इन्सा मॉल. इन्सा मॉलमध्ये आम्ही खास करून कपडे खरेदी करायला आलोय.
काय झालं? आणि
इतकी सुंदर कपडे भेटतात की तुम्ही आवर्जून इन्सा मॉलला भेट द्या.
हां नक्की.
नक्की या.
पण तू काय घ्यायला आला खरं सांग?
मी कोकणात चाललोय, समुद्रामध्ये भिजण्यासाठी मला चड्डी पाहिजे.
चड्डी म्हणायला लागला. मला पण घेऊन चल की.
चल की.
चड्डी नको, माझ्याकडे आहे चड्डी.
बिना चड्डीचा चल.
हे नको मला लागत ते. कुठे पण चड्डी भाऊ? तिकडे लेडीजचे कपडे आहेत, आपण चुकीचं आलोय भाऊ.
मला शॉर्ट कुठे आहेत रे?
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.